तर राम राम मंडळी, आज आपण निघालो आहे खिंडवाडीच्या मैदानाला आणि जयाचं वासरू घेऊन निघालो आहे. खरं तर म्हणायला गेलं तर तसं बघायला गेलं तर म्हणायचं की आम्ही शेवटचं मैदान म्हणजे खेळतोय. आणि आता म्हणजे कसं आहे, यश यश प्रत्येकाच्या दावणीला नसतं, तर आपल्या दावणीला नाही असं समजूया आपण. आणि आता बंद करायचा आपल्याला खेळ, तर आता आपण जाणार आहे. बघूया आज शेवटचंच काय असेल ती. आणि जयाला पण विचारू कसं वाटतं जया तुला असं म्हणजे शेवटचं मैदान यावं तेव्हा. आणि आद्याला पण विचारू. आद्याला म्हणजे कसं आम्ही जेव्हा रुद्रापासून म्हणजे पळत होतो, रुद्रा परत शंभू, आता आता जयाचं वासरू आलं शिवा. तर बघूया आता म्हणजे कसं यश मिळणार, त्यामुळं क्षेत्र प्रत्येकाला यश देत नाही, त्यात पण नियम आहे. त्याच्या कुणाच्या म्हणजे दावणीला वासरू तयार होईल, समजा आता बकासूर मथुर बिथूर अशी बैल आहेत, तर त्यांच्या दावणीला परत बकासूर मथुर तयार होत नाही. म्हणजे कसं आहे, प्रत्येका वेळ येते आणि प्रत्येका दिवस येतो, लक्षात ठेवायचं. आणि हे क्षेत्र कसं आहे, ज्याला यश आहे तोच किंग. तर आत्ता एवढं जस्ट मला आधीचा फोन आला होता. आता गाडी बिडी भरून निघाली. आता गणेश होती, गणेशची वाट बघत बसली. गणेश काय आता बोलायचं, गणेशला टाइमपास लावला त्यानं, त्याला तास झाला फोन केला आहे, ये लवकर ये लवकर, आता आपल्याला मैदान बघायला जायचं, काय विषय नाही. तर गॉगल बिगल घातला आणि ऊन मरणाचं, तर टावेल बिवेल घेऊ डोक्याला आणि मग मैदानावर जाऊ. आणि मैदानावर तुम्हाला जल्लोष दाखवतो, नवीन नवीन वासरू, आदत बैलाचं मैदान आहे, बघूया जाऊन. तुम्ही नाही गेला मैदानाला?
हा, जायचंय मागणं.
तुम्ही कधी नेलं नाही ते सांगा की मागं काय जात आहे का?
अरे नाही,
रडायचं वाईट, गाडी बिडी लावून काढायची त्याशिवाय नेत नाही. हा अरे जायचं नाही तर
जागा नव्हती.
जागा सगळी मागं मोकळी होती, मी होतो की बघायला. हा का गेला नाही तर
नाही,
तुला काय आनंद वाटत नाही का म्हणजे मैदानात?
घरची सोडत नाही.
शिव मोठा विषय.
हो.
ती बदलून ये, काय घालणार आलीस पोरीनगत काय बी घालून येते आटाने. स्कार्फ स्कार्फ घालणार.
पप्पांनी मला ब्लॉक केलेलं बाबा.
बेंद्रात माझा लुक दाखवतो तुला मी.
हे आत्ताच नाही ती गाडी घ्यायची.
अरे
तर आता अशा रीतीने आम्ही निघालेलो आहे खिंडवाडीच्या मैदानाला आणि इकडे गणेश आहे, इकडे साहिल आहे आणि साहिलनं पोरींकडे गेले. काय म्हणलं त्याला, काय रे म्हणते ती स्कार्फ स्कार्फ हा मेरा भाय. तर आता आम्ही जांब मार्गे जाणार आहे इकडे कुठे खिंडवाडीला. चला तर असा झाला विषय, या दोघांना काय गाडी चालवा येईना आणि तास झाला पण निघलोय, पण हे कार्यकर्ता काय गाडी साहिल काय गाडी घेणार आणि गणू काय गाडी आहे करत चालवते. मग आता मी गाडी घेतली, आता दोन मिनिटात पोहोचवतो बघा खिंडवाडीत, काय विषय नाही. खिंडवाडी इथे खिंडी आता आपण खिंडवाडी. चला रे. आणि जस्ट आपण मैदानात पोहोचलोय खिंडवाडीच्या. इकडे बघा वासरू इकडे बांधले आणि आपला बैल म्हणजे पायरा आपण केलेला. तर बघूया निवासला विचारा निवास कसा पडलाय. निवास जरा हात मोडलाय, निवासची थोडीशी म्हणजे गाडी घेणं गरजेचं आहे. निवास काय झालं तुझ्या हाताला?
कुत्रा आडवा आले.
कशानं तू आडवा कुत्र्याला गेला?
आता कसं आहे आडवा?
चिल कुत्रा त्याला कसं आडवा येईल?
कुत्रा आडवा आले, कुत्रा आडवा गेले गेले म्हणून पडलेला आहे.
आणि हे हाताला काय झालं तुझ्या?
हाताला फ्रॅक्चर झालेलं आहे, डॅमेज झालेलं आहे इथं.
कुत्रं किती गिराक गेलाय?
इकडे बी लागलेलं आहे.
इकडे पण डॅमेज आहे.
हा, इकडे पायाला बी याला मार लागलेला आहे.
तुम्ही चांगला मार खाल्लेला दिसताय. म्हणजे कुत्रं तुम्हाला आडवं नाही गेला, तुम्ही कुत्र्याला आडवं गेला.
हा.
तर आता जस्ट मी तर निवासपाशी बसलो, निवासला विचारलं की निवास म्हणजे कसं काय चाललंय तुझ्या दुनियेत, म्हणजे लाईफमध्ये कसं काय चाललंय. तर दहा मिनिटं मी ह्यावर बोलतो आहे ना, मला वाटतं दहा पंधरा माणसं येऊन गेली निवासला ओळख देऊन. एवढी दहशत आहे निवासची. मैदानात आले तरी क्रेज क्रेज लई क्रेज म्हणजे नाव मोठं केलं निवासनं.
बरं, आद्याचा फोन आलाय, उचल.
हा
मागणं ऑपरेटर आले. टाका मी आहे वेदांचा टाका, त्याचा फोटो नाही टाकला.
तर जैन ड्रायव्हर इकडे आहेत बघा. तर जैन सेठ तुम्हाला कसं वाटतंय, तुमचं शेवटचं मैदान असेल ह्या इतिहासातलं तरी?
वेदांचा पाठवू का? हाय तो.
हा. दोन शब्द बोला ना. ए बेट्या इकडे म्हणती, मला कळलं तू चापडण्याचं दुकान टाकतोय.
हो,
हा काय हा?
असं जमायला लागते त्याला. चापडणे दुकानात चापडणं बसवून दे, दुरुस्त करायचे.
अरे तापडणे टाकलं तर आपल्याला हाला यायचं नाही. हे कुठं चाललंय बघ.
चापडणे चापडण्याच्या पुढे माझ्याकडे.
हा अरे लाज वाटली बाय, लाज. हे हे घे, चल हे घे तू काकडं, हे घे आसूड आणि दे दे ड्रायव्हरने एक ठोकडा.
नाही चालतो या.
जयंत शेठ सांगा ना तुम्ही, पब्लिक इथं उतावळ झाले तुमचं जरा दोन शब्द ऐकण्यासाठी. हा
येताय का नाही?
अरे बोल की, अरे दोन शब्द बोल ना.
अरे गप.
असं आहे की मैदान आता माझे शेवटचं मैदान असेल, इथं जाताना मग ते एकच करायचं, डोक्या डोक्या उडी मारायची आणि पाया पडायचं.
म्हणजे दोन शब्द मैदानाबद्दल माहिती सांग. तो म्हणला दोन शब्द म्हण, तू म्हणजे दोन शब्द झाले.
धन्यवाद. लाय अजून माईक मध्ये काय बोलायचं का?
अरे गप किंवा आधी खराब करू नको.
माझा नाही उठला एखादा चप्पल.
सायल्या तू झाली वासुरी इकडे बांधली. गाडी उतरा.
का लागला स्टंट तुला आता? गेली गाडी तो. सिनेमॅटिक मध्ये का सिनेमॅटिक मध्ये गाडी कॅप्चर कर. अरे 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 दुसऱ्याला जरा कमी लावावा, लक्षात ठेव. हा थोडा लावताना पण विचार करून लावावा. स्लॅब पडला असेल ना तो आधीच त्यात कमी वशा पिलर लावून तर खाली येईल. हा ना, गरीबाला सांगणार तुम्ही.
गरीब नाही गली मिस तू.
विशाल झाला, आपली गाडी तीन नंबरला उतरली. मोंटे, ह्या विषयात तुला काय बोलायचं का? हा नाराज आहे मग काय जेवण काय हॉटेलला कुठलं जायचं नाराज?
नाराज मी.
अरे येईल आपला पण दिवस भावा, काय विषय नाही. जे दिवस येईल ना तो म्हणजे देखणे लायक रहेगा. काय म्हणते त्याला, डायलॉग हिंदीत नाही येत नाही मला, तरी पण अर्धा मारलाय मी. तर आपली गाडी तीन नंबर तासाला म्हणजे होती आणि तीन नंबरलाच उतरली गाडी आपली त्या मैदानात. किती वेळ गटाला पडली रे?
आठव्या.
आठव्या गटाला गाडी पडली आणि तिसऱ्या नंबरला उतरली गाडी. तर भविष्यात आपण पण पळू, काय विषय नाही. तर मैदान आपलं झालं, आपण तिसऱ्या नंबरला उतरलो गटात. तर आदत बैलचं मैदान होतं आणि मस्तमध्ये गाडी बिडी आपली पडली. आता आपण जाऊया, गाडी बिडी भरून दिली. आता जस्ट आम्ही उतारामध्ये पोहोचलोय. आता घराकडे जायचंय आणि मस्त मध्ये जेवायचं आणि जेवायला आमच्या आमरस चपाती असणार आहे. आमरस आमरस दणकावायचा आणि डावले.
वडापाव बांधून घरी येऊन जाऊन आमरस भात खात नाही का? आमरस भात.
बैल पळून आला कसा चरतो तसं चाललाय चरुक.
भाव खरोखर खाते डांबराचा.
मला डॉक्टर सांगितलं बाहेरचं खायचं म्हणून मी आतलं आपलं.
होय, नशीब सांगितलं ना डॉक्टरना, आत नाही बाहेर बाहेर घालायचा. दोन मिनिटं वडापाव लेट झाला. सुरा गरिबी लय वाईट.
पोट मारा.
भूक लागली, भूक काय वडापाव आला नाही, त्यामुळे चुरा खायला लागला.
वडापावला पैसे नाही म्हणून चोरापाव खायला लागतो.
चुरा पाव. तर अशा रीतीने आता वासरू बिसरू उतरून झाले. आता बैल उतरून आम्ही त्या गावात निघाले. निवास कसं वाटलं मग तुला? निवासचा संघर्ष बघा, एका हाताने निवास गाडी चालवतो, एक हात मोडलाय आणि एका हाताने असं स्टेअरिंग चालवायचं, वाय असं सोडायचं, घेरा टाकायचा, परत असं चालवायचं का बसतोय हाताने घेर?
नाही, गेअर तर टाकायला साहिल आहे.
होय,
गेअर टाकायला साहिल आहे आमच्याकडे.
फक्त एका हाताने गाडी चालवायची का, दुसरा हात आपला अडकवायचा, संपला विषय.
हां. हम्म.
आता मग कुणीकडे काम चाललंय अजून?
आपली साईड चालली भुईंज जेश्वरमध्ये.
तर निवास कुठली कुठली कामं घेतो मग तू?
Furniture, P O P, P V C.
अजून काय काय सगळे घे ना, प्लंबिंग गिम्बिंग.
नाही, एवढंच. नाही नाही एवढंच.
तर निवासकडे निवास म्हणजे पी ओ पी फर्निचर याची त्याची कामं करतो. कशी काय स्क्वेअर फूट आहे का डायरेक्ट कॉल कॉल करून रेट
कॉलवर
काम बघू ना?
काम बघून.
तर चालतंय. निवासचं निवासचं काम पण जोरते. तर निवास कुठं तुम्हाला कशाची कामाची गरज असेल, कुठं कोणाचा फी फर्निचर फर्निचर करायचं असेल तर निवासचा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला खाली, तर निवासशी कॉन्टॅक्ट करा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केले जय हिंद.